अहमदनगर शहरातील गुलमोहर रस्त्यावर पथदिवे बसवण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी टेंभे आंदोलन करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केला असून या ठिकाणी पथदिवे तात्काळ बसवा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा नगरसेवक रामदास आंधळे यांनी दिलाय. अहमदनगर शहरातील गुलमोहर रस्त्यावर गेल्या 1.5 वर्षापूर्वी गुलमोहर रस्त्याचं काम सुरू झालं तेव्हा पथदिव्यांचे खांब काढून टाकले. पण हे रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा पथदिवे बसवणं अपेक्षित असताना मनपा प्रशासनानं मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तेव्हापासून येथील नागरिकांना अंधाराचा सामना करत अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. या रस्त्यावर अंधार असल्याने मंगळसूत्र चोरीच्या घटनाही वाढल्यात. रात्री फिरणाऱ्या टवाळखोर पोरांमुळे येथील महिलांना या रस्त्यावरून ये जा करताना भीती वाटते. ज्येष्ठ नागरिकांना अंधारातच मॉर्निंग वॉक करावा लागतोय. त्यातच नगर शहरातील गुलमोहर रस्ता हा वर्दळीचा असून या ठिकाणी सतत वाहतूक सुरू असते. पण अंधारात येथून प्रवास करताना छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. गेल्या 1.5 वर्षांपासून महापालिकेने पथदिवे न बसवल्याने खांब रोवून दिवे बसवावे याबाबत मनपाला वारंवार निवेदन दिलं, परंतु मनपा प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केलं. तरी आता या ठिकाणी तात्काळ पथदिवे बसवावे अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा नगरसेवक रामदास आंधळे यांनी दिलाय. गुलमोहर रोडवरील गेल्या 1.5 वर्षापासून महापालिकेने पथदिवे बसवले नसल्याने संतप्त नागरिकांनी या रस्त्यावरील पारिजात चौक येथे अंधार हटवा दिवे लावा अशा घोषणा देत टेंभा आंदोलन करून मनपा प्रशासनाचा निषेध केला. या आंदोलनात नगरसेवक रामदास आंधळे, बाळासाहेब सोनवणे, शिरीष जानवे, कुमार नवले, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पटारे, आकाश सोनवणे, मनोहर भाकरे, महेश घावटे, कौशिक रसाळ, महेश कुलकर्णी, प्रदीप घोडके, राहुल आंधळे, प्रमोद कुलकर्णी, अविनाश बडे, किशोर उबाळे, रमेश सोनवणे आदी सहभागी झाले होते.
उपनगरातील गेल्या 2020-21 मध्ये आपल्या रोडचं काम झालं. त्याच वेळेस महानगरपालिकेचे अधिकारी, इलेक्ट्रिक इंजिनियर व माननीय सिटी इंजिनियर यांच्या दोन्हीच्या सहमताने जिथले पोल काढले गुलमोहर रोडच्या रस्त्यावरच्या नागरिकांच्या तक्रारीच्या निमित्ताने, तर पोल काढून परत कुठल्याही 2020 पासून तर आत्तापर्यंत कुठली लाईट लागलेली नाही आणि कुठलंही लक्ष नाही आहे. अहमदनगर महापालिकेच्या ढिसाळ कारभाराला आम्ही तो वैतागलो, जनता वैतागली आहे. या कारभाराचा निषेध करतो आणि लवकरात लवकर याच्या लाईटीच्या पोलची उभारणी करून लवकरात लवकर जनतेला मिठीत न धरता लाईट लावून द्यावा असं नागरिकाच्या वतीनं त्यांना मी निवेदन आणि त्यांचा निश्चित करतो आणि त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावा अशी इच्छा व्यक्त करतो.
आणि गुलमोहर रोड आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेने गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या या ठिकाणी पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून गेले अनेक वर्षापासूनचं जे पालिकेचं राजकारण चालू आहे, या गुलमोहर रोड आणि परिसरात या ठिकाणी अंधार चालू आहे आणि अंधारात या ठिकाणी लोकांना अनेक त्रास होतात. या ठिकाणचे पोल या ठिकाणी काढलेले नाहीत. या ठिकाणी रस्ता जो केलेला आहे हे रस्त्याचं काम देखील पूर्ण केलेलं नाही. याच्यावर देखील लेअर टाकण्याचं काम बाकी आहे त्या ठिकाणी. त्यामुळंच या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन पालिकेचा धिक्कार करण्यासाठी आगामी काळामध्ये आम्ही निश्चित स्वरूपात सांगू इच्छितो की यांना जागा दाखवून देण्यासाठी आम्ही हे ज्येष्ठ नागरिक एकत्र आले आहेत आणि इथून पुढच्या काळात त्यांना जागा दाखवून देऊ अशीच या ठिकाणी मागणी करतो.
तक्रार आहे. आम्ही संध्याकाळच्या फिरताना रस्त्याला लाईट नसल्यामुळे काही गाड्यांचा त्रास, धक्का बसतो, हे बसतो, त्रास होतो, कोणाला चक्कर येते, तर रस्त्यावरच्या लाईट सर्वांनी लावल्या पाहिजे असं आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची विनंती आहे.
रोडचं काम चालू झाल्यापासून 2 वर्षापासून लाईटचे पोल काढलेले आहेत. सगळे काम अर्धवट आहेत, एकही काम पूर्ण नाही. मी मागच्या 22 तारखेला 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की तुम्ही ती लाईटची तरी सोय करा, की ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, अंधारामध्ये समोरच्या गाड्या दिसत नाही. तरी पण त्यांनी कोणताही विचार न करता कोणालाही साथ न देता 4 दिवसापूर्वी पालिकेचा अधिकारी येऊन मला सांगून गेला, आंदोलन करू नका, आम्ही तुम्हाला बोलून घेतो, पण कुणीही आलं नाही आणि गेलंही नाही. म्हणून या पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा धिक्कार असो, आम्ही निषेध व्यक्त करतो या गोष्टीचा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.